भुसावळात तिरंगी लढत नव्हे तर चौरंगी लढतीचे संकेत, चारही उमेदवारात वाढली धाकधूक. भुसावळ मतदारसंघात जातीचे समीकरण निर्णायक अल्पसंख्याक मुस्लीम मतदारांचाच असणार या घडामोडीतूनच दिसून येत आहे. परंतु ही तिरंगी लढत नसून चौरंगी लढतीचे चिन्ह दिसून येत आहे. विकास कामांचा आता इतर ठिकाणी गाजावाजा असला तरी महायुतीचे भाजपाचे उमेदवार संजय सावकारे यांचा समाज त्यांच्यावर नाराज असल्याचे ग्राउंड लेव्हलवर दिसून येत आहे. तर ज्या एका समाजावर व काही समाजांवर त्यांची पकड होती आतापर्यंत तेच विश्वासावर त्यांची पकड होती. परंतु नाथाभाऊ हे राष्ट्रवादी शरद पवार गटात असल्याने लेवा समाजाच्या मतांची विभागणी होईल यात तीळ मात्र शंकाच नाही. तर दुसरीकडे अपक्ष उमेदवार स्वाती जंगलेंच्या पाठीमागे लेवा समाजाचा झुकता माप असल्याचे समजते. यामुळे संजय सावकारेंना ही निवडणूक जड जाणार आहे. तसेच मुस्लीम समाजावरील त्यांचा अविश्वासही त्यांना धोक्याचे ठरणार आहे. महायुतीप्रमाणे जे मुस्लीम समाजाचे मोजके बांधव जरी त्यांच्यासोबत असले तरी त्या कार्यकर्त्यांच्या परिवारातीलच काहीसे आघाडी सोबतच असल्याची चर्चा असून ही बाब या निवडणुकीत धाकधुकीची निर्माण होणारी आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार हे मुस्लीमसह अल्पसंख्याक समाजावर अवलंबून असले तरी त्या त्यांनी मोजक्याच लोकांना जवळ केल्याने व जगन सोनवणेंची उमेदवारी जास्ती तर नाही पण काही प्रमाणात दलित मुसलमानांचे मतांची म विभागणीची होण्याचे चित्र उमटून येत आहे व त्यांचे आपल्या बाजूला मत पाडण्यास शर्थीचे प्रयत्न करणार आहेत. यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये ही धाकधुकीचे चित्र ही निवडणुकीत तारेवरची कसरत करावी लागणारच. परंतु त्यांचे नियोजन अभावीही त्यांना फटका बसण्याचे चिन्ह असले तरी स्वाती जंगले कितपत मत घेण्यात यशस्वी होतात त्यावरही मा मानवतकरांचे राजकीय भवितव्य असणार. तर वंचितचे जगन सोनवणे यांची भाषाशैली ही मतदारांवर प्रभावी आतापर्यंत ठरली असली तरी सुज्ञ व सुशिक्षित मतदार काय निर्मा निर्णय घेतो यावर त्यांचे राजकीय भवितव्य ठरणार आहे. व लेवा समाजाच्या अपक्ष उमेदवार स्वाती जंगले यांची उमेदवारी असल्याने काही समाजाच्या हि हिशोबाने त्यांना पाठिंबा असले तरी एकनाथराव खडसेसोबत असणार असणारा समाज त्यांना खडतर ठर ठरणार आहेत व इतर अल्पसंख्याक समाजावर त्यांचे राजकीय भवितव्य अवलंबून आहेत.
या सर्व राजकीय खेळीचा अभ्यास केले तर खरी लढत सावकारे व मानवतकर कर मध्ये होणार. परंतु सा सावकारे हे कितपत विकास विकासाचा मुद्दा घेऊन अल्पसंख्याक समाजाला जवळ आणतात, तसेच मानवतकर यांच्या सं सध्या तरी नियोजन खोळंबले असले तरी काही दिवसात नियोजन आखून मुस्लिम, दलित तसेच अल्पसंख्याक समाजातील लोकांच्या मनात घर करतात, त्याच्यावर त्यांचे राजकीय भविष्य ठरेल. म्हणजे दोन हजार तेवीसप्रमाणे ही निवडणूक असणार असली तरी समाजांचे गणितांवर ही निवडणूक निर्णायक जे ठरणारी असेल. परंतु या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ही खिचडीप्रमाणे ठरणार आहेत हेही तितकं खरं आहे.